प्राचीन भारतीय संस्कृतीत मंत्रशक्तीचं अनन्यसाधारण महत्त्व आहे. मंत्रपठण केल्यानं केवळ मानसिक शांतीच नव्हे तर शारीरिक आरोग्यावरही सकारात्मक परिणाम होऊ शकतो. मंत्राचे नियमित जप आणि उच्चार हे शरीरात सकारात्मक ऊर्जा निर्माण करतात, तणाव कमी करतात आणि आरोग्य सुधारण्यासही मदत करतात. आज आपण मंत्रपठनाचे आरोग्याला होणारे विविध फायदे आणि वैज्ञानिक दृष्टिकोनातून त्याचे परिणाम याविषयी सविस्तर माहिती समजून घेणार आहोत. चला तर मग सुरुवात करूया, पण त्याआधी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. तुम्ही जर हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेजलाही फॉलो करा. सर्वात आधी साधा, सोपा आणि प्रत्येकाच्या मुखी असलेला मंत्र आहे ओम. ओम हा प्रणव मंत्र आहे आणि प्रत्येक मंत्रापूर्वी याचा उच्चार केला जातो, कारण हा सर्वश्रेष्ठ बीज मंत्र मानला जातो. ओम हा त्रिदेवांचा म्हणजे ब्रह्मा, विष्णू, महेश आणि तीन गुणांचा म्हणजे सत्व, रज, तम यांचं प्रतीक आहे. या बीज मंत्राचे कंपन शरीर आणि मनावर सकारात्मक परिणाम करतात. आता प्रत्येक मंत्रापुढे ओम लावण्याची कारणं. ओम उच्चारल्यानं मंत्राचा प्रभाव अधिक वाढतो आणि सकारात्मक ऊर्जा निर्माण होते, म्हणून प्रत्येक मंत्रापुढे ओम लावला जातो. यामुळे मंत्रशक्ती जागृत होते आणि अधिक प्रभावी होते. शिवाय ओम हा कंपन उत्पन्न करणारा ध्वनी आहे, जो मनाला शांती आणि एकाग्रता प्रदान करतो. शिवाय कोणत्याही देवतेच्या मंत्राचा प्रारंभ ओमने केल्यानं त्या देवतेची कृपा लवकर मिळू शकते. याचबरोबर ओमचा जप तणाव, चिंता आणि अनिद्रा कमी करतो, श्वसन सुधारतं. दररोज सकाळी 5 ते 10 मिनिटं शांत जागेवर बसून आपण 108 वेळा ओम या मंत्राचा जप करावा. श्वास आत घेताना ओमचा दीर्घ उच्चार करावा. त्यानंतर दुसरा महत्त्वाचा मंत्र आहे तो म्हणजे बोबडे बोलणाऱ्यांसाठी. बोबडे बोलणाऱ्यांसाठी अथर्व शीर्षाचं पठण फायद्याचं ठरू शकतं. अथर्व शीर्ष हा मंत्र संग्रह विशेषतः गणपतीची स्तुती करणारा आहे. गणपतीला वाणी, बुद्धी आणि वाक्चतुर्याचा अधिपती मानलं जातं. या स्तोत्राचे नियमित पठण बोबडेपणावर आणि वाणीतील दोषांवर परिणामकारक ठरू शकते. अथर्व शीर्ष पठणामुळे वाणी शुद्ध होते आणि स्पष्ट बोलण्याची क्षमता वाढते. शिवाय बोबडे बोलणाऱ्या लहान मुलांनी अथर्व शीर्षाचं नियमित पठण केल्यास त्यांच्या बोलण्यातील दोष कमी होऊ शकतात. उच्चार सुधारण्यासाठी गणपतीची आराधनाही फायदेशीर ठरू शकते. याचबरोबर बोबडेपणामुळे निर्माण होणारा आत्मविश्वासाचा अभाव कमी होतो, कारण अथर्व शीर्ष पठण मनाला शांतता आणि स्थैर्य प्रदान करते. आता अथर्व शीर्षाचा जप कसा करावा? तर दररोज सकाळी आणि संध्याकाळी गणपतीच्या मूर्तीसमोर अथर्व शीर्षाचं पठण करावं. पठण करताना लाल किंवा पिवळ्या रंगाची फुलं गणपती बाप्पांना अर्पण करावीत. मन शांत ठेवून श्रद्धा आणि एकाग्रतेसह जप करावा. बोबडे बोलणाऱ्यांसाठी अथर्व शीर्ष हा प्रभावी उपाय आहे. नियमितपणे जपाने वाणीतील दोष दूर होतात, आत्मविश्वास वाढतो आणि स्पष्ट बोलण्याची कला आत्मसात करता येते असं सांगितलं जातं. तिसरा महत्त्वाचा मंत्र म्हणजे विष्णू गायत्री मंत्र.
ज्यामुळे अपचन आणि भय दूर होऊ शकतं. हा मंत्र पुढील प्रमाणे: ओम नारायणाय विद्महे वासुदेवाय धीमहि तन्नो विष्णू प्रचोदयात. याचा अर्थ असा की विष्णू हे पालनकर्ता देव आहेत, ज्याचा संबंध शरीरातील संतुलन राखण्याशी आहे. या मंत्राचं पठण शरीरातील पचनशक्ती सुधारते, कारण ध्यान आणि मंत्र उच्चारल्यामुळे शरीरात सकारात्मक ऊर्जा निर्माण होते. शांतता आणि चैतन्य वाढवणारा मंत्र पचन संस्थेवर सकारात्मक परिणाम करतो, ज्यामुळे अपचन कमी होतं. याही व्यतिरिक्त भय कमी करण्यासाठी या मंत्राचा उपयोग होऊ शकतो आणि त्यासाठी हा मंत्र प्रभावी मानला गेलाय. भीतीमुळे निर्माण होणारी ताणतणावाची भावना कमी होऊन मानसिक स्थैर्य प्राप्त होतं आणि आत्मविश्वास वाढतो. सकाळी आणि रात्री झोपताना किमान 11 वेळा मोठ्यानं हा मंत्र म्हणावा. या मंत्राच्या उच्चारानं निर्माण होणारी स्पंदनं आपल्या आजूबाजूच्या परिसरात सकारात्मक बदल घडवून आणते. या लहरी आणि मंत्राची स्पंदनं अनुभवली की किमान 21 दिवसाच्या सतत मंत्रपठणानं आपल्याला चमत्कारिक अनुभव जाणवू शकतो, असा तज्ज्ञांचा विश्वास आहे. हा जप अपचनाची समस्या नक्कीच कमी करून मन आणि शरीर यांच्यात समतोल निर्माण करतो. विष्णू गायत्री मंत्र हा अपचन आणि भीतीवर उपाय म्हणून अत्यंत प्रभावी मानला गेलाय. त्याचा जप केल्यानं मन शांत होतं, शरीरात संतुलन राखलं जातं आणि भयमुक्त जीवनाची वाट सुकर होते, असा बऱ्याच जणांचा अनुभव आहे. त्यानंतरचा तिसरा मंत्र आहे अच्युताय अनंताय गोविंदाय नमो नमः. या मंत्राचे नियमित पठण फॅटी लिव्हरसाठी फायदेशीर ठरू शकते, कारण मंत्राचं कंपन शरीरातील ऊर्जा संतुलित करून मानसिक आणि शारीरिक आरोग्यावर सकारात्मक परिणाम करतात. या मंत्राचे फायदे पुढील प्रमाणे होऊ शकतात. फॅटी लिव्हरचे एक प्रमुख कारण ताण आणि मानसिक अस्थिरता आहे. या मंत्राचा जप केल्यानं मनाला शांती मिळते, ताण कमी होतो आणि यामुळे लिव्हरवरही ताण कमी पडतो. शिवाय लिव्हर हे शरीराच्या पचनक्रियेत महत्त्वाची भूमिका बजावते. हा मंत्र पचन सुधारण्यासाठीही मदत करतो, कारण मंत्र जपामुळे मनोबल वाढतं आणि शरीरातील पचनशक्तीला चालना मिळते. याचबरोबर मंत्रातील अच्युत म्हणजे अखंड, अनंत म्हणजे सतत शक्तिशाली आणि गोविंदा म्हणजे पालनकर्ता हे शब्द शरीराला ऊर्जावान ठेवण्यासाठी मानसिक आणि आध्यात्मिक शक्ती प्रदान करतात, ज्यामुळे लिव्हरची कार्यक्षमता सुधारू शकते. याही व्यतिरिक्त फॅटी लिव्हरमुळे होणारे आळस, अशक्तपणा आणि थकवा म्हणजे एकंदरीतच नकारात्मक ऊर्जा कमी करण्यासाठी हा मंत्र उपयुक्त ठरू शकतो आणि सकारात्मक ऊर्जा मिळाल्यानं शरीर सुदृढ बनतं. या मंत्राचा नियमित जप शरीरात सकारात्मक बदल घडवून उपचारांना अधिक परिणामकारक बनवतो, ज्यामुळे लिव्हरचे आरोग्य सुधारते असं सांगितले जातं. आता हा जप कसा करावा, तर दररोज सकाळी आणि रात्री झोपताना 11 किंवा 21 वेळा या मंत्राचा जप करावा. मंत्र जपत असताना ध्यानवृत्ती ठेवावी आणि लिव्हरच्या आरोग्यासाठी सकारात्मक विचार ठेवावे. उजवा हात आपल्या लिव्हरच्या जागी ठेवावा आणि मंत्र पठण करावं.
अच्युताय अनंताय गोविंदाय नमो नमः हा मंत्र फॅटी लिव्हरवरील ताण कमी करून पचन सुधारतो, ऊर्जा वाढवते आणि शरीरात सकारात्मक बदल घडवून आणतो. नियमित जपाने मानसिक आणि शारीरिक आरोग्यात सुधारणा होते असं सांगितलं जातं. त्यानंतरचा चौथा हा महालक्ष्मीचा मंत्र आहे. नमस्ते तू महामाये श्रीपीठे सुरपूजिते शंखचक्र गदाहस्ते महालक्ष्मी नमोस्तुते. हा महालक्ष्मी देवीचा मंत्र आहे जो समृद्धी, आरोग्य आणि शांती प्रदान करणारा मानला जातो. शिवाय त्वचा विकार, खाज सुटणं आणि अन्य शारीरिक त्रासांवर हा मंत्र सकारात्मक परिणाम करू शकतो. या मंत्राचा जप केल्यानं शरीरातील उष्णता आणि दोष नियंत्रित होतात, ज्यामुळे खाज आणि त्वचा विकार कमी होऊ शकते. कारण हा मंत्र मन शांत करतो आणि मन शांत झाल्यास शारीरिक तक्रारी कमी होऊ लागतात. देवी लक्ष्मीचे हे स्तोत्र शरीरातील रोगप्रतिकारक शक्ती वाढवते, ज्यामुळे त्वचेवरील संसर्ग लवकर बरा होतो. या मंत्राचा जप दररोज सकाळी आणि संध्याकाळी 11 वेळा किंवा 108 वेळा करावा. देवी महालक्ष्मीच्या प्रतिमेचं ध्यान करताना सुद्धा हा मंत्र म्हटला जाऊ शकतो किंवा स्वच्छ जागेवर पूजा करून फुलं आणि जल अर्पण करून सुद्धा हा मंत्र जप केला जाऊ शकतो. याही व्यतिरिक्त अंघोळ करताना सुद्धा या मंत्राचा जप केल्यानं अधिक लाभ मिळतो असं सांगितलं जातं. त्यानंतर कोणत्याही प्रकारच्या दुखण्यावर प्रभावी ठरणारा मंत्र महामृत्युंजय मंत्र. हा सर्व प्रकारच्या दुखण्यांवर, शारीरिक वेदनांवर आणि रोगांवर अत्यंत प्रभावी मानला जातो. हा मंत्र भगवान शिवाला समर्पित आहे आणि आरोग्य, दीर्घायुष्य आणि मनःशांती प्रदान करतो. मंत्र पुढील प्रमाणे: ओम त्र्यंबकम यजामहे सुगंधिम पुष्टिवर्धनम उर्वारुकमिव बंधनात मृत्योर्मुक्षे मातृतात. या मंत्राचे फायदे असे की सर्व प्रकारच्या शारीरिक वेदना कमी होतात. कोणत्याही दुखण्यामुळे होणारा त्रास कमी करण्यासाठी महामृत्युंजय मंत्राचा जप अत्यंत उपयुक्त ठरू शकतो. दररोज सकाळी किंवा संध्याकाळी शांत जागी 11, 21 किंवा 108 वेळा या मंत्राचा जप करावा. त्याआधी तुपाचा दिवा लावून मंत्र पठण करताना भगवान शिवाचं ध्यान करावं. जल किंवा बेलपत्र अर्पण करून मनःशांतीसाठी प्रार्थना करावी. त्यानंतर महत्त्वाचा आणि शेवटचा मंत्र तो म्हणजे डोळ्यांसाठी. डोळ्यांसाठी चमत्कारिक मंत्र ओम एम ह्रीम क्लीम चामुंडाय विच्चे. हा मंत्र अत्यंत प्रभावी मानला जातो. हा मंत्र डोळ्याच्या आरोग्याचं संरक्षण करणारा आणि दृष्टी सुधारण्यासाठी उपयुक्त आहे. या मंत्राचा नियमित जप केल्यानं डोळ्यांची पिळवणूक कमी होऊ शकते, दृष्टी तेजस्वी होऊ शकते आणि डोळ्यांच्या इन्फेक्शनपासून आराम मिळू शकतो. सकाळी किंवा संध्याकाळी शांत वातावरणात या मंत्राचा जप करावा. जप करताना डोळ्यावर उगवलेल्या सूर्यकिरणांच्या प्रकाशाचा परिणाम घेऊन या मंत्राचा जप करावा. शिवाय हे मंत्र 108 वेळा जपल्यास अधिक प्रभावी ठरू शकतात. या मंत्राचे नियमित जप आपल्याला चमत्कारिक फायदे नक्कीच देऊ शकतात.
मंडळी, मंत्रपठन हा केवळ धार्मिक कृतीचाच भाग नाही, तर हा एक प्रकारचा ध्यान, उपचार आणि ऊर्जेचा स्रोत आहे. योग्य मंत्राचं नियमित पठन केल्यानं आरोग्य सुधारतं, ताणतणाव कमी होतो आणि एक सकारात्मक जीवनशैली अंगीकारता येऊ शकते. यामुळेच शारीरिक आणि मानसिक स्वास्थ्यासाठी मंत्राचे महत्त्व लक्षात घेऊन त्याचा आपल्या दैनंदिन जीवनात अवलंब नक्की करावा. यासाठी तुम्ही तज्ज्ञांचा सल्लाही नक्कीच घेऊ शकता. तर या आरोग्यदायी चमत्कारिक मंत्राचा तुम्ही अवलंब करा आणि अनुभव शेअर करायला विसरू नका. तुम्ही यापैकी कोणत्या मंत्राचं नियमित पठण करता आणि तुम्हालाही काही चमत्कारिक अनुभव आलेत का? शेअर करायला विसरू नका. अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओसाठी lokmatbhakti चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा, म्हणजे आमच्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. तसेच योग्य आध्यात्मिक मार्गदर्शनासाठी lokmat भक्तीच्या फेसबुक पेज आणि इन्स्टा पेजला लाईक आणि फॉलो करायला विसरू नका.